प्रत्येक शेतकऱ्याची पहिली पसंत रिअल फोर कांदा बियाणे. चमकदार रंग, गोलसर व मोहक आकार, रोगांना प्रतिकारक आणि हमखास उत्पादन. 6 महिन्यांहून अधिक साठवण क्षमता. बाजारपेठेत रिअल फोरला शेतकऱ्यांची सर्वाधिक मागणी. नफा देणारा टिकाऊ आणि खात्रीशीर सोबती. उच्च उत्पादन, जास्त काळ टिकाऊ आणि बाजारात उत्तम दर मिळवण्यासाठी शेतकरी बांधवांनो, आजच निवडा रिअल फोर कांदा वाण.
ब्राह्मणीत घरांची पडझड, महसूलकडून पंचनामे. ब्राह्मणी गावात देवीचे माळ परिसरात गुरुवार 18 सप्टेंबर रोजी रात्री झालेल्या मुसळधार पावसानं पत्र्याच्या घराची व छपराची भिंत पडली. शेजारी असलेल्या दोन्ही भिंती एकमेकांवर पडल्या. या घटनेत सुदैवानं जीवितहानी टळली आहे. गणराज्य न्यूजशी चर्चा करताना अर्जुन बागुल यांनी सदर घटनाक्रम व प्रसंग सांगताना अनेकांच्या अंगावर शहारे आले. अनिता दादा सूर्यवंशी व दादा चंद्रभान सूर्यवंशी झोपेत असताना पहाटे 4 वाजता भिंत पडली. यामध्ये अनिता सूर्यवंशी किरकोळ जखमी झाल्या. सूर्यवंशी पती पत्नीस गावातील खासगी दवाखान्यात नेण्यात येऊन उपचार करण्यात आले. अर्जुन बाळा बागुल यांच्या छपरामध्ये कोणीच नव्हते. नशीब शेळ्या बाहेर पावसात होत्या. सदर घटनेची माहिती समजता स्थानिक रहिवाशी मदतीला धावले. सूर्यवंशी व बागुल दोन्ही कुटुंबांना मानसिक आधार दिला. नातेवाईकांनी जखमींना रुग्णालयात नेलं. सदर घटनेची माहिती कामगार तलाठी जालिंदर पाखरे यांना समजताच त्यांनी सकाळी घटनास्थळी जाऊन पडझड झालेल्या नुकसानग्रस्त घरांची पाहणी करून पंचनामा केला. यापूर्वी 14 सप्टेंबर रोजीच्या अतिवृष्टी व वादळी पावसात पार्वतीबाई शंकर मोकाटे, संजय रामदास मोकाटे, सखाहारी कचरू गायकवाड, संदीप पोपट हापसे, मीराबाई संतोष साठे, नवाब शेखलाल इनामदार, प्रवीण अनिल साठे, प्रभाकर भास्कर वैरागर यांच्या घराची पडझड झाली होती. सदर पडझड झालेल्या घरांचा आपण जमा करून अहवाल तहसीलदार राहुरी यांना पाठविण्यात आला असल्याचं कामगार तलाठी जालिंदर पाखरे यांनी गणराज्य न्यूजशी बोलताना सांगितलंय.